नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राखी तळवंदे आपल्या सर्वांचं विश्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये खूप खूप स्वागत करते. जसं आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं की पॅसेजेस कुठल्या पद्धतीने सॉल्व्ह केलं पाहिजे. Passages reading is very very important. याच्यामुळे आपल्या इंग्लिशही रीड करण्यात, समजण्यात खूप मदत होते. त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त पॅसेज रीड करा, जेणेकरून आपल्या नॉलेजमध्ये सुद्धा भर पडते पॅसेजेस रीड केल्यामुळे. कुठलाही पॅसेज केव्हाही कामात येऊ शकतो, स्कूलमध्ये असो किंवा अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देण्यासाठीही या पॅसेजचा उपयोग होतो, right? So now we will see today's passage. पहिले आपण पॅसेज संपूर्णपणे रीड करून घेऊ, त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यानंतर पुढील क्वेश्चन्स रीड करूया. क्वेश्चन रीड करतानाही अगोदर संपूर्णपणे क्वेश्चन रीड करायचे, ऑप्शन्स रीड करायचे आणि त्याच्यानंतरच त्याचे आन्सर्स फाइंड करण्याचा प्रयत्न करायचा. Okay, now first as you know आपल्याला कशा पद्धतीने क्वेश्चन येतो की पॅसेज रीड करायचा आणि खाली क्वेश्चन्स दिलेले असतात, त्याचे चार आन्सर्स असतात. चार आन्सर्स पैकी एक जे आन्सर आहे हे अचूक राहील, योग्य राहील, उत्तर बरोबर राहील. कधी कधी काय होतं, ऑप्शन्स मध्येही कन्फ्युजनसाठी तसे क्वेश्चन्स दिल्या जातात. त्याच्यामुळे अगोदर पॅसेज जर का आपण व्यवस्थित रीड केलं ना तर ते कन्फ्युजनही दूर होऊ शकतं. Okay, now first we will read this passage. The rhinoceros is a huge animal. Rhinoceros तुम्ही बघितला असेल, गेंडा है ना, सर्वांनीच बघितलेला आहे. It it has a large horn. Large horn म्हणजे त्याच्या ना नाकाच्या बाजूने जे असे शिंग आहे ते कसे आहे, खूप मोठे आहे, मोठे म्हणजे आहे त्याच्याकडे ते शिंग. Growing out of the end of its nose. नाक जे आहे नाकाच्या पुढे त्याचे हॉर्न्स जातात. It uses this horns to defend itself as well as for uprooting bushes and small trees. आता त्या हॉर्न्सचा उपयोग तो कशासाठी करतो, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी. तर कोणी त्याची शिकार करायला आला तर त्या हॉर्न्सनी जेवढा प्रतिकार करता येईल तेवढा तो प्रतिकार करतो आणि स्वतःला वाचवतो. त्याचबरोबर खाण्यासाठी जे जमिनीखाली काही कंदमुळे असतील ते खायचे असेल तर जे गवत वगैरे उपटण्यासाठी पण त्याच्या हॉर्न्सचा उपयोग होतो. Though the horn is short, horn कसे आहे, शॉर्ट आहे, it is extremely strong. परंतु कसे आहे ते खूप स्ट्रॉंग आहे. The skin of the rhino is called hide. त्याची जी स्किन आहे, तुम्ही कधी बघितलं असेल गार्डन वगैरे मध्ये कधी गेला असेल किंवा झू मध्ये, झू मध्ये तुम्हाला रायनोज दिसतात, त्यांची स्किन जर का बघितली तर खूप रफ दिसते है ना, आणि त्या स्किनलाच काय म्हटलं गेलेलं आहे, hide. It is very thick and tough. Thick खूप जाड आहे आणि टफ आहे. टफ म्हणजे अशी रखरखीत आहे, खूप सॉफ्ट नाही आहे, एकदम रफ आहे. It is said that even a bullet cannot go to cannot go through it. म्हणजे असंही म्हटलं जातं की एवढी स्किन रफ आहे, बुलेट बुलेट म्हणजे जी बंदुकीतली गोळी निघते ना, तर बंदुकीतली गोळी सुद्धा रायनोच्या आतमध्ये जाऊ शकत नाही. का? कारण ती एवढी रफ आहे, त्याचे शरीर इतकं जाड आहे आणि रफ आहे, त्याच्यामुळे ती गोळीही त्याच्यामध्ये घुसू शकत नाही. This hide is divided into heavy fold and is an excellent protective cover. आता ती जी हाईड आहे ना, ती डिव्हाइड केलेलं आहे. हाईड म्हणजे त्याचं जे आपण स्किन म्हटलो है ना, ते डिव्हाइड केलेली आहे आणि ते फोल्ड झालेली आहे. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्या ते जे प्रोटेक्ट करण्यासाठी कव्हर आहे, संपूर्णपणे ती जी स्किन आहे ना, ती कशी आहे, त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी आहे. The rhino has poor eyesight. म्हणजे त्यांची जी दृष्टी आहे ना, ही पुअर आहे. त्यांना असं बरोबर दिसत नाही, एखाद्या वेळेस अंधुक दिसत असेल, एकदम शार्पली नाही दिसत. However, its sense of smell and hearing is very sharp and warns it about approaching danger. परंतु त्यांचे जरी डोळे कमजोर असतील तरी त्यांचा जो सेन्स आहे वास घेण्याचा, स्मेलचा आणि हिअरिंग ऐकण्याचा, हा खूप शार्प आहे. म्हणजे लांबूनही जर का कोणी रायनोची शिकार करायला जर का आलं असेल तर त्या डेंजरपासून वाचण्यासाठी रायनोला लगेच त्यांची मदत होते. है ना. आपण बघितलं की प्राण्यांना हे जे सेन्स आहे ऐकण्याची आणि वास घेण्याची, ही फार त्यांच्यामध्ये ही जी शक्ती दिलेली आहे देवाने त्यांना, ही खूप शार्प आहे. हे सगळ्याच प्राण्यांमध्ये आपल्याला दिसून येतं. However, its sense of smell and hearing is very sharp and warns it about approaching danger. जर का काही डेंजर येणार असेल समोर, काही आघात होणार असेल तर काय होतं, हे त्यांना आधीच कळून जातं. The horn of the rhino is considered to possess medical properties. आता ते जे हॉर्न आहे रायनोचे, हॉर्न म्हणजे त्यांची जी शिंग आहे, हे मेडिकल प्रॉपर्टीजसाठी खूप उपयोगात आहे. मेडिकल प्रॉपर्टीजसाठी सुद्धा त्यांचा उपयोग होतो. त्यामुळे काय आहे, unfortunately because of this it is hunted by human beings. आणि माणूसही माणूसही त्याच्या सोयीसाठी तो जसा आता त्याच्या सोयीसाठी हे जे जंगल होते आधी वाईल्ड ॲनिमल्स जिथे राहायचे त्याच्या सोयीसाठी तो काय करायला लागला, जंगलच तोडू लागला आणि तिथं सिमेंटचं जंगल बांधू लागला. त्याचप्रमाणे त्यांच्या सोयीसाठी हे वाईल्ड ॲनिमल्स असो त्यांच्यामधले जे महत्त्वाच्या गोष्टी आहे हे त्या माणसाला पाहिजे आणि त्याच्यासाठी ते सतत शिकार करत राहतात आणि त्याचाच एक शिकार बनलेला आहे रायनो. काय करतात ते मेडिकल यूजसाठी त्या रायनोसचा ज्या हॉर्न्स आहे त्याचा उपयोग होतो, त्याच्यामुळे ते, ते सतत शिकार करत राहतात. A may, a time may soon, a time may soon come when we may not see rhinos in the wild, but only in zoo. पण अशी ही वेळ येईल, काय होईल त्या वेळेमध्ये की रायनोज आपल्याला दिसणारच नाही, फक्त झू पुरते रायनोज दिसतील, जे की ते जंगलात राहतात. जंगलामधले रायनोजची कमी होऊन जातील का त्यांचे सतत शिकार केल्यामुळे. त्याच्यामुळे शिकार अति प्रमाणातही नाही केली पाहिजे. रायनोज जर का टिकून ठेवायचं असेल तर आपण त्यांचं जतन हे केलंच पाहिजे. त्यावर मेडिकल यूजसाठी त्याच्यावर दुसरा पर्याय शोधला तर रायनोसची संख्या ही वाढू शकते. Okay, now we will see some questions on it. Question आपण पूर्णपणे पॅसेज रीड केला. आता क्वेश्चन रीड केलं की आपल्या डोक्यामध्ये त्याचा आन्सर क्लिक व्हायला पाहिजे की आन्सर काय असेल, आणि ऑप्शनही सर्व ऑप्शन वाचायचे, फक्त ऑप्शन एकच वाचून त्याला टिक करायचा नाही. चारही ऑप्शन्स व्यवस्थित रीड करायचा, अर्थ समजून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच टिक मार्क करायचा. The horn of the rhino is, the horn of the rhino कसे आहे? Large and strong, large but weak, short and weak, full of heavy furs. कसे आहे? Yes, large and strong. है ना, रायनोसचे जे हॉर्न्स आहे हे कसे आहे? Large and strong. Next question, the rhino is protected by its. Rhino त्याच्यामध्ये काय आहे त्याच्यामुळे तो वाचू शकतो? आयसाईट आपण बघितलं, आयसाईट त्याची कशी आहे? वीक आहे. स्पीड नसेलच, रायनोचे शरीरच एवढं आहे की त्याला स्पीडही शक्यता कमी आहे. हाईट है ना, आपण बघितलं त्याचं शरीर. और नोज, कशामुळे रायनो प्रोटेक्ट होतो? Yes, because of its smelling sensation. त्याला जे स्मेल करण्याची शक्ती मिळाली की लांबपर्यंतही तो स्मेल करू शकतो आणि तो त्याला स्वतःला प्रोटेक्ट करतो.
Next question, the rhino is hunted for its. Rhino का बरं शिकार करतात रायनोची? काय आहे रायनोमध्ये की ज्याच्यामुळे त्याची शिकार केले जाते? Hide, horn, meat, beauty. Beauty तर नसणारच आहे. आपल्याला दिसतो रायनो इतका ब्युटिफुल आहे का त्याची शिकार त्याच्या ब्युटीसाठी होईल? नो. मीट पण नाही आहे. Hide or horn? Yes, right answer is horn. त्याचे जे हॉर्न्स आहे ते जे मेडिकल यूज होतात त्याच्यासाठी rhino is hunted. Okay, next question, choose the correct antonyms for poor based on the meaning in the extract. आपण जो पॅसेज रीड केला त्याच्यामध्ये पुअरचा जो अँटोनिम आलेला आहे, अँटोनिम्स मीन्स अपोजिट वर्ड आलेला आहे. काय आहे बरं? फर्स्ट पुअर म्हणजे काय? पुअर म्हणजे एकदम गरीब किंवा एकदम कमतरता, काहीतरी त्याच्यामध्ये कमतरता असणे. त्याचा अपोजिट पाहायचा आहे आपल्याला, त्याचा मिनिंग नाही पाहायचा आहे, त्याचा अपोजिट पाहायचा आहे. रिच, शार्प, टफ, स्ट्रॉंग, चार ऑप्शन्स दिलेले आहे. तर पुअरचा अपोजिट काय येणार आहे? रिच, है ना. Next question, the writer says we may soon not see any rhinos in the wild because. आता जे पॅसेज लिहिणारे रायटर्स आहेत ते त्यांनी आपल्याला त्यात काय सांगितलं की आपल्याला लवकरच हे रायनोज जे आहे हे ज वन्य प्राणी आपल्याला दिसणार नाही. का बरं म्हटलं असेल त्यांनी असं? They are weak animals, they will be killed by other animals, they will be killed by human beings or they will die due to lack of food. ना आपण बघितलं कशामुळे रायनोज कमी कमी होत चालले आहे? Because they will be killed by human beings. Human beings त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी रायनोजला मारतायत आणि त्याच्यामुळे काही दिवसानंतर आपल्याला रायनोज हे वन्य प्राणी जे जंगलात दिसणार नाही. ओके, आपल्याला कळालाच असेल हा पॅसेज. ओके, या पॅसेजचा आपण अजून पुन्हा एकदा रिव्हिजन करा आणि प्रश्न सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. Okay, now we will look next passage. Next पॅसेजही आपण काय करू, अगोदर पूर्णपणे रीड करून घेऊ. रीड केल्यानंतर त्याचे क्वेश्चन आन्सर्स फाइंड आउट करू. त्यामुळे संपूर्णपणे पॅसेज अगदी मन लावून विथ इन कॉन्सन्ट्रेशन आपण हा रीड करू. Okay, the earth upon which we live is a planet. आपण कोणत्या प्लॅनेटवर राहतो? Yes, earth. Earth upon which we live is a planet.
Circling around the sun. Yes, we know. सनच्या अवतीभोवती काय होतं? सर्व प्लॅनेट्स त्याच्या अवतीभोवती फिरतात, तसंच अर्थ सुद्धा काय सनच्या भोवती सर्कल राऊंडमध्ये फिरत आहे. Modern astronomers tells us that four planets, Jupiter, Saturn, Uranus and Neptune. काय जे मॉडर्न ॲस्ट्रॉनॉमर, जे आताचे नवीन ॲस्ट्रॉनॉमर्स आहे, ते आपल्याला काय सांगताय की जसे हे प्लॅनेट्स आहे Jupiter, Saturn, Uranus and Neptune, which are much bigger than the others. आता हे जे चार प्लॅनेट्स आहे ना, हे मोठे आहे अदर्स प्लॅनेट्सपेक्षा, हे मोठे आहे, बिगर आहे. Are surrounded by poisonous gas and are so cold that any living thing landing on them would immediately be frozen to death. म्हणजे हे जे प्लॅनेट्स आहे हे एवढे मोठे आहे, एवढे बिगर आहे दुसऱ्या प्लॅनेटपेक्षा आणि त्यांच्या आजूबाजूला हा पॉयझनस गॅस आहे, विषारी एक गॅस आहे त्यांच्या बा-, बाहेर आणि काय आहे ना, खूप थंड आहे. त्याच्यामुळे तिथं जर का कुठला, अ, कोणी जर का प्रयत्न केला लिव्हिंग थिंग्सनी की मला तिथं जाऊन राहायचं, तर त्या पॉयझनस गॅस आणि त्या थंड वातावरणामुळे तो तिथेच बर्फ होऊन मरूही शकतो. ऑफ the remaining planets, आता आपण पर-, आतापर्यंत एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच प्लॅनेट्स बद्दल बघितलं. टोटल किती प्लॅनेट्स आहे? एट प्लॅनेट्स आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे किती प्लॅनेट्स आहे? एट. आपण Earth, Jupiter, Saturn, Uranus आणि नेपच्यून बद्दल बघितलं. Of the remaining other planets, आता राहिलेले अदर प्लॅनेट्स जसं की Venus most closely resemble Earth in size. Venus जो प्लॅनेट आहे, शुक्र तारा म्हणतो आपण त्याला, तो अर्थच्या कसा आहे? जवळ आहे. But it does not have moisture. Moisture म्हणजे काय? त्याच्यात ओलावा नाही आहे, म्हणजे जगण्यासाठी तिथं योग्य ते वातावरण नाही आहे, तिथं तो ओलावा नाही आहे. And has continuous storms and lack oxygen in its atmosphere. सतत तिथं वादळ येत राहतात आणि ऑक्सिजनची कमतरता आहे, तिथं ऑक्सिजन नाही आहे आणि त्याच्या वातावरणामध्ये. आणि जर का लिव्हिंग थिंग्सला जगायचं असेल तर त्याला ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळाला पाहिजे त्याच्या. आणि व्हीनसवर काय आहे? ऑक्सिजनची कमतरता खूप जास्त आहे. Okay, now Mars. Mars is the only planet on which there is any sign of life. Mars काय आहे की ओनली प्लॅनेट आहे. मार्स हा एकमेव असा प्लॅनेट आहे जिथं काहीतरी चिन्ह मिळालेले की ह्या मार्सवर, अ, लिव्हिंग थिंग्स असू शकतात असा साइन ऑफ लाईफ. एखादी लिव्हिंग थिंग असू शकते असं थोडं चिन्ह मिळालेले आहे. Most of Mars is a desert, but but there is a green areas on this surface. आता जो मार्स एरिया मार्स आहे, मार्सवर काय सापडलेलं आहे की डेझर्ट. डेझर्ट म्हणजे वाळवंट आहे आणि तरी सुद्धा त्याच्यावर ग्रीन एरियाज, त्याच्या सरफेसवर ग्रीन एरियाज आहे, which changes according to season. जसे आपल्या अर्थवर वेगवेगळे वातावरण आहे तसे अदर प्लॅनेट्सवर सुद्धा वातावरण आहे आणि मार्सवरचं हे जे ग्रीन एरियाज जे वातावरण आहे हे सतत चेंज होत राहतं. Little is known of the Pluto. Pluto बद्दल थोडीशीच माहिती आहे, कारण प्लुटो हा खूप farthest from the sun. सन पासून प्लुटो हा खूप लांब आहे, त्याच्यामुळे प्लुटो हा दिसतच नाही. The surface temperature of Mercury Mercury the hottest and the nearest planet to the sun. सनच्या जवळ जो की सरफेस सनच्या जवळ कुठला दिसतो आहे की मर्क्युरी आहे. त्याचं टेम्परेचर कसं आहे? हॉटेस्ट आहे, खूप हॉट आहे आणि nearest planet to the sun is sufficient to melt lead. म्हणजे लीड हा जो धातू आहे हे मेल्ट होण्यासाठी सुद्धा सफिशियंट आहे. म्हणजे एवढा गरम आहे तो, एवढा गरम आहे हा मार्स की तिथं कुठलीही वस्तू वितळू वितळतेच वितळते एवढं. कारण काय आहे, मार्स जो आहे हा सनच्या एकदम जवळ आलेला, जवळचा प्लॅनेट आहे. ओके, आता आपण ह्या पॅसेजमध्ये काय काय बघितलं? अर्थ बद्दल बघितलं, Jupiter, Saturn, Uranus, Neptune, Venus, Mars, Pluto and Mercury या एट प्लॅनेट्सची आपण माहिती घेतली. Okay, now we will see how question and answers are based on this passage. How many planets are mentioned in this passage? हे बघा, आपण पॅसेज रीड केलं की क्वेश्चन वाचल्याबरोबर आपल्या डोक्यात काय आलं की there are eight planets in this passage. Good. Next question. Man cannot land on Jupiter because. ज्युपिटरवर man का नाही जाऊ शकत? It does not have any moisture, it is terribly cold, it is very hot or it is a desert. हा, आपण ज्युपिटरबद्दल काय बघितले, त्याचे फोर होते that it does not have any moisture, त्याच्यामुळे man cannot land on Jupiter. जे जगण्यासाठी, माणसाला जगण्यासाठी जे गरज असते मॉइश्चरची ती त्या प्लॅनेटवर नाही आहे. Which planet other than Earth shows some sign of life?
है ना? लाईफ जगण्यासाठी, लाईफ जीवन जगण्यासाठीचं चिन्ह आपल्याला कोणत्या प्लॅनेटवर दिसलंय? Yes, Mercury, Venus, Mars, Pluto. Yes, on planet Mars. We have seen other than Earth, this Mars planet shows some sign of life. Next question, which is the phrase from the passage that is opposite of closest to? Closest to च्या अपोजिट काय आला? क्लोजेस्ट म्हणजे जवळ, हम्म? जवळच्या अपोजिट पाहायचंय. Nearest to, closely, farthest from, according to. आता वाचल्यावर आपल्याला क्लोजेस्टच्या अपोजिट काय येतं? नियर म्हणजे काय? जवळ. क्लोजली म्हणजे काय? जवळ. फारदेस्ट फ्रॉम, लांब. According to. Yes, the answer will be farthest from. Hmm? Next question. The planet which is the hottest, hottest planet कोणता आहे? आपण बघितला Mars, Mercury, Venus, Pluto. Yes, Mercury is a very hottest planet in all eight planets. Okay, आपल्या सर्वांना हा पॅसेजही कळाला असेल. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या पॅसेजची अजून अजून प्रॅक्टिस करा आणि पॅसेजेस कमीत कमी वेळेमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. जेवढे जास्त पॅसेज सॉल्व्ह होतील तेवढा वेळ कमी लागत जाईल तुम्हाला पॅसेज सॉल्व्ह करण्यासाठी, कारण आपली रीडिंग स्किल वाढलेली आहे, आपली व्होकॅब्युलरी वाढलेली आहे, त्याच्यामुळे पॅसेजचा जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस करा. Okay, now we will meet in next lecture. Till then, best of luck.